नमस्कार, मी वैशाली, vaishalikirans kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपण आलं लसूण टाकलेली वांग्याची भाजी बनवतो, बऱ्याचदा ती शिल्लक राहते, तर अशाच शिल्लक राहिलेल्या वांग्याच्या भाजीचे धपाटे बनवू शकतो. तर आज मी असेच वांग्याची भाजी जी शिल्लक राहिली त्याचे धपाटे बनवणार आहे. ते खायला खूप छान लागतात, तुम्ही हे नक्की करून बघा. तर त्यासाठी मी इथे सर्वात आधी 2 कप गव्हाचे पीठ घेतले आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे, तसेच पाव टीस्पून मी हळद घातली आहे. आता इथे माझ्याकडे ही वांग्याची भाजी बनवलेली ती शिल्लक होती. ही वांग्याची भाजी ही जशी लग्नाच्या पंक्तीमध्ये मिळते ना, तीच ही भाजी आहे. ही भाजीची रेसिपी जर तुम्हाला पाहिजे असेल ना, तर त्याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी खाली देते, तुम्ही त्यामध्ये जाऊन बघू शकतात. तर आता हे सगळं पीठ पहिले चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये ही भाजी घालायची आहे, थोडी थोडी करून ही भाजी घालायची आहे आणि हे पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये मी बरीचशी भाजी टाकली आता अशी, आणि आता हे चांगलं मिक्स करून घेते. यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही आहे, कारण ही भाजी आधीच पातळ होती, तर यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही आहे. तर अशा प्रकारे हे मी चांगलं मिक्स करून घेते. भाजीनेच घालूनच पूर्ण कणिक ही चांगली मळून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकतात इथे मी ही कणिक चांगली मळून घेतलेली आहे. एकदम घट्ट पण नाही मळायची आणि एकदम सैलसर पण नाही मळायची आहे, मध्यम मळायची आहे. आता मी थोडंसं तेल घेतलं परातीमध्ये आणि ह्या तेलामध्ये ही कणिक चांगली मळून घेते. अशा प्रकारे ही तेलामध्ये चांगली कणिक मळून घ्यायची आहे, तुम्ही बघू शकतात. आता ही कणिक साधारणतः 10 मिनटं अशीच झाकून ठेवायची आहे, म्हणजे ती कणिक चांगली थोडीशी सैलसर होईल. 10 मिनटं आता मी याला झाकून ठेवते आणि 10 मिनटानंतर मी याचे असे गोळे करून घेतलेले आहे. आता एका गोळ्याला मी थोडंसं पीठ लावून मी ही लाटून घेणार आहे. तुम्ही हे धपाटे जाडसरसुद्धा लाटू शकतात, तुम्हाला जसे आवडतात तसे, पण मी इथे आमच्याकडे हे धपाटे एकदम बारीक आवडतात, त्यामुळे मी हे बारीक असे लाटून घेणार आहे. हे धपाटे मस्त लाल चटणी, ठेचा, मिरचीच्या ठेच्याबरोबर खूप छान लागतात हे धपाटे, आणि नसेल तरी असे पण नुसते खायलासुद्धा छान लागतात, कारण त्याच्यामध्ये वांग्याची भाजी आहे टाकलेली. तर तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे एकदम बारीक असा धपाटा हा लाटून घेतलेला आहे. आता मी एका साईडला तवा ठेवला आहे गरम व्हायला.
आणि यावर मी हे धपाटे शेकून घेते. अशा प्रकारे मी हे धपाटे शेकून घेते. एका साईडने शेकल्यावर उलटं करते, दुसऱ्या साईडने पण शेकून घ्यायचं आहे. तोपर्यंत एका साईडला मी इथे याच्यावर थोडंसं तेल घालते. तेल घातल्याने धपाटे हे मऊ होतात, मऊ राहतात, तसेच कडक होत नाही. तर मी हे तेल असं सगळीकडे लावून घेतलं. आता पुन्हा दुसऱ्या साईड उलटी केली आणि दुसऱ्या साईडला पण मी हे तेल थोडंसं लावून घेते सर्वीकडे आणि पुन्हा ही बाजूसुद्धा मी शेकून घेणार आहे. अशा प्रकारे हे धपाटं इथे तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता मी हे धपाटं एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही खरंच ही रेसिपी नक्की करून बघा. जर तुमच्या घरात जर वांग्याची भाजी शिल्लक राहिली तर कणिकमध्ये टाकून तुम्ही मस्त करून याचे धपाटे करू शकतात. तर मी दुसरं धपाटंसुद्धा मी इथे शेकायला टाकलं आहे. दुसरं धपाटं पण मी इथे भाजून घेते दोन्ही साईडने चांगलं तेल लावून. तर इथे हे दुसरं धपाटं पण माझे झालेलं आहे. अशा प्रकारे मी सगळे धपाटे मस्तपैकी तेल लावून करून घेतले. आता हे धपाटे तुम्ही एखादी सुकी चटणी असेल लाल किंवा ठेचा असेल मिरचीचा त्याच्याबरोबर खाऊ शकतात. खूप एकदम भन्नाट लागतात खायला. चला तर मग तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा आणि जर ही माझी रेसिपी आवडली तर माझ्या या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.